beed जिल्ह्यातील massajog गावचे सरपंच santosh deshmukh यांच्या निघृण हत्येला आज काही महिने झाले असले तरी त्याची धग अजून सुद्धा ओसरली नाहीये. एका गावचा निवडून आलेला लोकप्रतिनिधी, समाजाचा आवाज आणि लोकशाहीची पायाभूत वीट असलेली व्यक्ती अशी निर्दय हत्या होणे हे केवळ एका व्यक्तीच्या जीवावर उठलेले कारस्थान नाही, तर लोकशाही व्यवस्थेवर केलेला थेट हल्लाच आहे. या घटनेमुळे बीडसह संपूर्ण राज्य हादरले असून या राज्यामध्ये संतापाची लाट उसळली आणि अखेर या प्रकरणाने राजकीय पातळीवर सुद्धा मोठा धक्का दिला. मंत्रिपदासारख्या महत्त्वाच्या जबाबदारीवर असलेल्या dhananjay mundeंना राजीनामा द्यावा लागला, ही त्याची साक्ष आहे. नेमकं सध्या हे प्रकरण का चर्चेत आलंय तेच सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी किशोरी आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी walmik karad यांचा जामीन अर्ज आता फेटाळण्यात आलाय. याच पार्श्वभूमीवर मुख्य आरोपी walmik karad याचा जामीन अर्ज न्यायालयाकडून फेटाळणे हे लोकशाही आणि कायदा यांच्यासाठी दिलासा देणारं ठरतंय. हत्या केलेल्या गंभीर गुन्ह्यात आरोपी असताना त्याला सहजासहजी जामीन देणं म्हणजे न्यायव्यवस्थेवरील विश्वास डळमळीत होण्यासारखं आहे. न्यायालयाने हे टाळले आणि गंभीर गुन्ह्यांना मोकळीक नाही असा ठोस संदेशच यातून दिलाय. हा निर्णय समाजात कायद्याची भीती आणि न्यायव्यवस्थेवरील विश्वास पुनर्स्थापित करणारा आहे. या प्रकरणामध्ये गुन्हेगारी, राजकारण आणि समाज यांच्याबाबत बोलायचं झालं तर आजच्या काळात राजकारण, पैसा आणि सत्ता यांच्या आडून कित्येकदा गुन्हेगारांची सुटका होते ही वस्तुस्थिती कोणालाही नाकारता येत नाही. पैसा आणि राजकीय पाठबळ असेल तर तुरुंगाचे दरवाजे खुले होतात अशी जनतेची धारणा झालेली आहे. पण या प्रकरणामध्ये न्यायालयाने ती धारणा मोडून काढली आहे. समाजाच्या भावनांचा आदर करत न्यायालयाने कठोर भूमिका घेतली आहे. हे स्वागतार्हच नव्हे तर न्यायालयीन व्यवस्थेवरील लोकांचा विश्वास दृढ करणारे सुद्धा आहे. या बाबतीत या प्रकरणामध्ये अजून काही प्रश्न आहेत जे अनुत्तरित आहेत. या खटल्याची खरी परीक्षा अजून बाकी आहे. फक्त आरोपींना तुरुंगात ठेवणे हा न्याय नाहीये. खरा न्याय म्हणजे सर्व दोषींना कायद्यानुसार कठोर शिक्षा होणे हा आहे. आजही एक आरोपी फरार असल्याचं सांगितलं जातंय. तो पकडला जात नाही तोपर्यंत खटल्याची पूर्ण चौकट पूर्ण होणार नाही. प्रशासनाने याकडे गांभीर्याने पाहणं आवश्यक आहे. तसेच दोषमुक्ती अर्जांवर पुढील 10 सप्टेंबरला सुनावणी होणार आहे. यावेळी न्यायालय कोणती भूमिका घेते हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. याशिवाय लोकशाहीवरील या प्रकरणामुळे जो आघात झालाय तो कशा प्रकारे आहे, तर सरपंच santosh deshmukh हे एका गावचे लोकप्रतिनिधी होते. त्यांच्यावर केलेली ही निर्दयी हत्या ही फक्त एका व्यक्तीची हत्या नाही तर संपूर्ण लोकशाही व्यवस्थेवरील आघातच आहे.
गावकऱ्यांचा आवाज, सामान्य माणसाचा हक्क आणि लोकशाहीची शान या सर्व गोष्टींना या घटनेने आव्हान दिलंय. त्यामुळे या खटल्याचा निकाल केवळ आरोपींच्या भवितव्याशी जोडलेला नाही, तर लोकशाहीच्या विश्वासार्हतेशी सुद्धा जोडलेला असल्याचं पाहायला मिळतंय. या प्रकरणाने आपल्याला एक मोठा धडा दिलाय की सत्ता आणि राजकीय पाठबळ असले तरी कायद्याच्या कचाट्यातून सुटका अशक्य आहे. न्यायालयाने दिलेला निर्णय या दिशेने हे पहिले पाऊल आहे, परंतु शेवटपर्यंत दोषींना कठोर शिक्षा झाली तरच या प्रकरणातून खरा न्याय मिळाल्याचे म्हणता येईल. santosh deshmukh यांच्या हत्येने जे प्रश्न निर्माण केले त्यांची उत्तरे न्यायालयीन निर्णयातून मिळाली तरच लोकशाहीवरील विश्वास टिकून राहील. तर गेल्या अनेक महिन्यांपासून santosh deshmukh यांचं प्रकरण चर्चेत होतंच आणि त्यावर आता मुख्य आरोपी म्हणून walmik karad यांचं नाव जाहीर करण्यात आलं होतं आणि त्यानंतर ते मुख्य आरोपी म्हणून जेव्हा त्यांना पकडण्यात आलं त्यानंतर त्यांचा जामीन अर्ज आता फेटाळण्यात आलाय. तर हे प्रकरण आता पुढे कोणत्या दिशेने वळण घेणार आहे हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. तर न्यायालयाने घेतलेल्या निर्णयाबाबत तुमचं मत काय आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तसेच राज्यातील आणि देशभरातील महत्त्वपूर्ण घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत राहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.